नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. सावर्डे येथे मुंबईतील पर्यटकांच्या ट्रॅव्हल्सचा अपघात, 16 जण जखमी. सिंधुदुर्गात भूमिपूजनावरून ठाकरे गट आणि भाजपचे कार्यकर्ते समोरासमोर. खेड पंचायत समिती बनले भ्रष्टाचाराचं माहेरघर, बोरघर ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक बेपत्ता. श्रीवर्धन बोर्ली पंचतन महावितरणतर्फे लूट, नागरिकांमध्ये संताप व्यक्त. सिद्धयोग विधी महाविद्यालयात विधी महोत्सव 2023 उत्साहात संपन्न. सविस्तर वृत्त. मुंबईतील एका कंपनीतील कर्मचारी आपल्या कुटुंबासह पर्यटनासाठी मालवणकडे जात असताना ट्रॅव्हल्सला अपघात झाला आणि 16 जण जखमी झाले. यामध्ये प्राथमिक उपचारानंतर त्यातील 15 जणांना घरी पाठवण्यात आलं असून एका महिलेवर उपचार सुरू आहेत. मुंबई गोवा महामार्गावर सावर्डे मच्छी बाजारासमोर 23 डिसेंबर रोजी हा अपघात झाला. मुंबईतील खडपे ट्रॅव्हल्स ही बस रस्ता दुभाजकावर आदळून उलटली, त्यामुळे हा अपघात झाला. या अपघात प्रकरणी ट्रॅव्हल्सचा मालक आणि चालक विनीत विलास खडपे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ तालुक्यातील पणदूर घोडगे राज्यमार्गाचं रुंदीकरण तसेच मजबूतीकरण करणे या कामाच्या भूमिपूजनावरून ठाकरे गट आणि भाजपचे कार्यकर्ते समोरासमोर आले. एकेकाळी राजकीयदृष्ट्या संवेदनशील समजल्या जाणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात राजकीय कार्यकर्ते आता एकमेकांना आव्हान देत असल्याचं चित्र आहे. दरम्यान आमदार वैभव नाईक हे महायुतीच्या प्रयत्नातून झालेल्या कामांचं भूमिपूजन करून श्रेय घेत असतील तर त्यांना आम्ही विरोध करू, असा इशारा भाजप पदाधिकारी दादा साईल यांनी दिल्याने खळबळ उडाली. खेड तालुक्यातील बोरघर ग्रामपंचायतीत गेले 15 दिवसाहून अधिक काळ ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवक सुजाता शेलार कामावर येत नसल्याने प्रशासकीय कारभार बंद पडलाय. ग्रामसेवकाअभावी ग्रामस्थांची गैरसोय आणि अडचण झाली असल्याने ग्रामस्थ आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. ग्रामसेवक नसल्याने मासिक सभाही घेता येणं शक्य नाही. विकास कामांचे प्रस्ताव, लोकांना आवश्यक असणारे दाखले, नमुने इत्यादींच्या गैरसोयीमुळे पंचायतीचे सरपंच, सदस्य आणि ग्रामस्थ याबाबतीत जिल्हाधिकारी रत्नागिरी यांना निवेदन देणार आहेत. तसेच ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांचीही भेट घेणार आहेत, अशी माहिती बोरघरच्या सरपंच धारा बोरकर यांनी दिली आहे.
गेल्या काही महिन्यापासून श्रीवर्धन तालुक्यातील बोर्ली पंचतन परिसरातील ग्रामस्थांना वेळेत बिल न मिळाल्याने अधिक देयक देऊन महावितरणतर्फे लूट करण्याचा प्रकार घडत आहे. वाढीव रिडिंगचा प्रकार, याशिवाय बिल भरण्याची मुदत संपून गेल्यावर ते हातात मिळण्याच्या प्रकारात वाढ झाली आहे. महावितरणचे अधिकारी मात्र याकडे गांभीर्यानं लक्ष देत नसल्याने ग्राहकांमधून संताप व्यक्त करण्यात येत आहे. खेड येथील ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड या शैक्षणिक संस्थेच्या कैलासवासी श्रीमती राधाबाई चंदुलाल तलाठी ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव उच्च माध्यमिक विभाग या प्रशालेमध्ये थोर भारतीय गणिततज्ज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या जयंतीनिमित्तानं राष्ट्रीय गणित दिनाचं औचित्य साधून प्रशालेत गणित प्रदर्शनासोबत भित्तीपत्रक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रदर्शनाचं उद्घाटन ज्ञानदीप शिक्षक प्रसारक मंडळाचे सल्लागार अनिल कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रमुख अतिथी म्हणून जीवशास्त्र विषयाचे तज्ज्ञ मार्गदर्शक निकेश भार्गव उपस्थित होते. कैलासवासी प्रभाकर गजानन कांबळे ज्ञानदीप विद्या मंदिर भडगावचे पर्यवेक्षक संतोष भोसले, उच्च माध्यमिक विभागाचे प्रमुख विठ्ठल सकुंडे, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका पूर्वा मोरे देखील उपस्थित होत्या. या गणित प्रदर्शनामध्ये गणित प्रतिकृतींचं परीक्षण ज्ञानदीप इंग्लिश मीडियम स्कूल बोरजचे जयवंत पिसे आणि SI secondary school and junior college फुरुसच्या मेघा जाधव यांनी केलं. विद्यार्थ्यांची सृजनशीलता, कल्पनाशक्ती आणि गणितीय दृष्टिकोन विकसित व्हावा यासाठी हे प्रदर्शन भरवण्यात आलं असल्याचं सांगण्यात आलंय. खेड तालुक्यातील अन्न व्यावसायिक आणि व्यापारी यांच्याकरता 22 डिसेंबर रोजी फोस्टॅक ट्रेनिंगचं आयोजन करण्यात आलं होतं. अन्न औषध प्रशासन रत्नागिरी आणि खेड तालुका व्यापारी संघटनेकडून सदर ट्रेनिंगचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये उपस्थित व्यावसायिकांना अन्नपदार्थ हाताळणी, वस्तूमधील भेसळ सोप्या पद्धतीनं कशी ओळखावी अशा प्रकारच्या अनेक बाबतीत मार्गदर्शन करण्यात आलं. या कार्यक्रमात अधिकृत ट्रेनर प्रियांका सूर्यवंशी तसेच food safety officer Prashant Gunjal, Vijay Pachpute यांनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रम यशस्वी करण्याकरता खेड तालुका व्यापारी संघटनेचे अध्यक्ष प्रमोदभाई बुटाला, उपाध्यक्ष विश्वास पाटणे यांच्यासह अनेकांनी प्रयत्न केले. सदर प्रशिक्षणाला 121 व्यापाऱ्यांनी हजेरी लावली होती.
महाडमध्ये शिंदे गट आणि ठाकरे गटात तुफान राडा झाल्याचं समोर आलंय. भरत गोगावले यांनी बाळासाहेबांबद्दल केलेल्या आक्षेपार्ह विधानानंतर ठिकठिकाणी भरत गोगावले यांचा निषेध करण्यात आला. महाडमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी निषेध रॅलीचं आयोजन केलं होतं. मात्र हा निषेध शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी रोखला. यावरून छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दोन गटात जोरदार राडा झाला. दोन्ही गटांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले. मात्र पोलिसांनी हस्तक्षेप केल्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आली. Goju Ryu karate do martial arts असोसिएशनतर्फे आयोजित करण्यात आलेली पहिली इंडो नेपाळ आंतरराष्ट्रीय कराटे चॅम्पियनशिप स्पर्धा स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स अंधेरी येथे घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये श्री समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज वेरळ येथील इयत्ता 10वीमधील जय शिर्के याने कांस्य पदक पटकावलंय. त्याच्या या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष सुयश पाष्टे, शालेय व्यवस्थापन समिती चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्राचार्य डॉक्टर SS Ali, क्रीडा शिक्षक यांनी त्यांचं अभिनंदन केलं आणि त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. 17 ते 20 डिसेंबर 2023 दरम्यान चिपळूणमधील पवन तलाव येथे पार पडलेल्या अंडर 19 मास्टर प्रीमियर लीग 2023-24 या स्पर्धेमध्ये खेड तालुक्यातील चिचघर येथील SM English स्कूलच्या 5 विद्यार्थ्यांची निवड झाली होती. यामध्ये इयत्ता 7वीमध्ये शिकणारे अयुब सुर्वे आणि हमजा दळवी, तसेच इयत्ता 8वीमध्ये शिकणारे जिशान हमदुले, अय्याज हमदुले आणि इरबाज चौगुले यांची निवड झाली होती. या स्पर्धेमध्ये त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली. यातील हमजा दळवी आणि जिशान हमदुले या दोघांची अंडर 14 तर अय्याज हमदुले यांची अंडर 19 या वयोगटामध्ये नाशिक येथे होणाऱ्या राज्यस्तरीय MPL स्पर्धेसाठी रत्नागिरी जिल्हा संघामध्ये निवड झाली आहे. तसेच या संपूर्ण स्पर्धेमध्ये उत्कृष्ट यष्टीरक्षकाचा मान अय्यूब सुर्वे यांनी पटकावला आहे. संस्थेचे अध्यक्ष आदरणीय कय्यूम नाडकर तसेच संस्थेच्या सचिव आणि मुख्याध्यापिका डॉक्टर अंजुम नाडकर, शाळेचे उपमुख्याध्यापक सागर मोरे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांकडून आणि पालकवर्गातून या सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक होतंय आणि त्यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. खेडमधील शिवतेज आरोग्य सेवा संस्थेच्या सिद्धयोग विधी महाविद्यालयात विधी महोत्सव 2023 मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी लॉ शिकत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांनी विधी महोत्सवात फूड फेस्टिवल, रॅम्प वॉक, नृत्यकला यासारखे आपले विविध कौशल्य दाखवत कार्यक्रमाची शोभा वाढवली. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. यानंतर उपस्थितांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.